जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 31/10/2025 रोजी ताडीवाला रोड येथील कुमारी चंद्रिका बिरुशी पुजारी हिने बॉक्सिंगमध्ये यश मिळवीत भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. त्यामुळे संपूर्ण आशिया खंडात तिचे कौतुक व अभिनंदन करण्यात येत आहे. चंद्रिका मूळची रहिवासी पुणे ताडीवाला रोड, रमाबाई आंबेडकर नगर येथील असल्यामुळे परिसरामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. सिद्धेश्वर चौकामध्ये लाडू वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी बंड गार्डन पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व चंद्रिका पुजारीचे आई वडील, नातेवाईक उपस्थित होते.
केलं आणि अभिमान वाटतो की चंद्रिकाने इतकी मोठी कामगिरी केली. आंतरराष्ट्रीय पातळीवर तिने दोनदा भारताला मेडल, तिने सतत पुढे राहावी ही आज शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आमचे बॉक्सिंग कोच बरोबर माहिती घ्या त्यांना, बंडू सर गायकवाड.
हा, दोन दोन मिनिटं.
जेवढं बोलायचं तेवढं बोलू.
दोन दोन मिनिटं.
आयडिओलॉजी सांगा जरा.
आले ते हा.
आयडिओलॉजी सांगा जरा.
या ठिकाणी खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे की आज आपल्या मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरातील म्हणजेच ताडीवाला रोड नगरामधली कन्या म्हणजे ती मुलगी आज चंद्रिका हिने एशियन गेम्स, एशियन चॅम्पियनशिप नाहीये, एशियन गेममध्ये तिने सुवर्णपदक पटकवलेलं आहे आणि आपल्या पुणे शहराचं नाव, महाराष्ट्राचं नाव आणि भारताचं नाव हे एशिया खंडामध्ये तिचं नाव गेलेलं आहे. आणि तिने ते गोल्ड मेडल देऊन आपल्या ताडीवाला रोडमध्ये खरोखरच एक असं चांगलं काम केलेलं आहे की आपल्या ताडीवाला रोड बघताना की ताडीवाला रोडमध्ये वेगळा विचार करत असताना, ताडीवाला रोडचं नाव घेताना माणसं विचार करतात, पण तुम्ही थोडंसं विचार करा, आज ताडीवाला रोडमध्ये 3 IAS officer निघले, 3 UPSC clear झालेले पोरं निघले, काही मुलं पोलीसमध्ये झाले, काही पोरं रेल्वेमध्ये झाले, काही डॉक्टर इंजिनियर असे भरपूर झाले. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये तर बघायला गेलं तर आपल्या भारत देशाचं झेंडा फडकवत असताना आपल्या ताडीवाला रोड विभागाचं नाव आज या ठिकाणी त्या देशामध्ये आपण तिने काढलेलं आहे. ताडीवाला रोडचं नाव आज जगभरामध्ये आपलं चाललेलं आहे, कारण ती पोरगी येणाऱ्या युथ ऑलिम्पिकसाठी नक्कीच ती सिलेक्ट होणार आहे. कारण तिचं कष्ट, तिच्या कोचेसचं कष्ट, तिचं इतकं प्रॅक्टिस ती करत असते आणि ताडीवाला रोडमध्ये अक्षरशः त्या मुलीचं नाव तिचे कोच असतील, जयंत शिंदे असतील, सचिन भाऊ असतील, मी एक तर छोटा आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे रॉबर्ट सर असतील. आज अक्षरशः त्या मुलांनी इतकं कष्ट केलेलं आहे, त्या मुलींनी इतकं कष्ट केलेलं आहे, त्या कष्टाचं फळ आज त्यांच्या कोचेसला दिलेलं आहे.
कारण काय, तर आज या ठिकाणी पहिले तुम्ही सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे बारकांच्या बाळांचं, कारण सर्व बॉक्सर आहे, याच्यामध्ये सर्व नॅशनल प्लेअर आहे. सगळे नॅशनल प्लेअर म्हणजे मीन्स नॅशनल प्लेअर म्हणण्यापेक्षा आज या ठिकाणी या मुलांमध्ये आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करणारी ताकद आपल्या ताडीवाला रोडमधनं तयार झालेली आहे. कारण जर ताडीवाला रोडचं नाव उज्ज्वल व्हायचं असेल, आज खरोखरच बघा, आज हे लहान मुली आहे, भरपूर मुली इथं, मुली कुठं कमी नाहीये. सगळ्या मुली आपल्या विभागातल्या मुली अक्षरशः आज महाराष्ट्रात तर नाही तर भारत देशामध्ये आपलं नाव, भारत देशातल्या बाहेर देखील आपलं नाव गाजत आहे. कारण ताडीवाला रोडचं नाव गाजत असताना आज या ठिकाणी बऱ्याच मुली नॅशनल खेळल्यात, स्टेट लेवलला खेळल्यात. आज आपले काही मुलं गुवाहाटी येथे स्पर्धा चाललेल्या आहेत, शालेय नॅशनल चॅम्पियनशिप. त्या चॅम्पियनशिपसाठी आपले मुली गेलेले आहे खेळायला, मुलं खेळायला गेलेले आहे. आपल्या ताडीवाला रोडचं नाव बघा किती वर चाललेलं आहे. आणि त्याला घडवण्याकरता त्यांचे कोचेस असतील, त्यांचे सर्व सहकार्य असतील. आता भरत सरांनी सांगितलं होतं, त्यांचं इंडियाच्या टीममध्ये सिलेक्शन होत असतं. अशा वेळेस अक्षरशः या मुलांची शिका.
फोटो पण घ्या.